झाला इथला कापायचा म्हणा ना. हां आता मग इथं चिवड खाल्ल्याशिवाय जात नाही मी.
चिबूड खायला सुरुवात कर.
हो हो खावा खावा तुम्ही, काय उठला तर आपण खाय.
उरला तर नाही.
उरला तर कसा?
आम्ही काय खाताव कधी पण, तुला कुठे भेटतो?
होय तो तर आहेच. हे बघा ह्या साईडचं भात आहे ना, हे झालेलं भात आहे, हे अजून झाले नाही बा. हे बघा हे हिरवगार दिसतंय, हे असं थोडंफार वाट केली. आता सुरुवात करतायत. काकीने काढला पहिला, हे कापला काकांनी आणि आईने आहे ना भात कापून आहेत ना, म्हणजे जागा अडवण्यासाठी असा ठेवला इकडे आणून, म्हणजे कौली करून इकडे जागोजागी. आणि त्याच्यानंतर मग हा असं सुकट टाकला जातो. सकाळ झाली आता, वाजलेत नऊ वाजून आठ मिनटं आले सकाळची. कोकणात ऊन खूप पडतंय, म्हणजे पडणारच आता, ही त्याची वेळच आहे ऊन पडायची. आणि कोकणात सध्या आता भात कापणीची वेळ चालू आहे. तर हे बघा लोकं सकाळी लवकर येतात. मी आता आलो नऊ वाजता उठून, बट हे लोकं खूप लवकर आलेत. त्याचं कारणही मी सांगतो की जी ही जागा असते ना, मोकळी जागा, त्यामध्ये भात कापून लगेच सुकट टाकायला लागतं, म्हणजे जागा अडवायला लागते. Because इथे कोण असं दाखवू शकत नाही की यार मला टाकायचं होतं, तू का शेत भात टाकलंस तिथे सुकत. जो लवकर येणार ना तो टाकणार. तर हे काका आणि आई आई लवकर आलेत, तर त्यांनी सुरुवात केली भात टाकायला. तर तुम्हाला दाखवतो पूर्ण डिटेलमध्ये, जातोच आहे मी तिकडे पुढे. हे बघा ह्या वाटेवर पण भात सुकत टाकले आहे. ते सुकत टाकले कारण ते ओलं आहे ना, तर ते घरी न्यायला जड आणि त्रासही होतो याचा. तर ते भात सुकवला जातो इकडे. मग एक दिवस डिपेंड करतो तो किती ओला आहे तो. जास्त ओला असेल तर दोन ऊन दोन दिवसाचं ऊन दाखवतो, नॉर्मल असेल तर एका दिवसाचं. It's depend on situation. Okay, so आता ही मुशी आहे. माझ्या गणपतीतले व्हिडिओ बघितले असेल तर तुम बघितले असाल तर तुम्हाला माहितीच असेल. इथे चतुर बसला आहे व्हिडिओच्या सें सेंटरला बरोबर, जी भाताची पात आली इकडे तिच्यावरती. मी झूम करतो, मोबाईल नाही आहे, झूमच करतो त्याच्यावरती. हे बघा हा मोठ्या प्रकारचा चतुर आहे, हॅशटॅग ढवला. चला आपला तो नाही पॉईंट आहे, पॉईंट आहे आपला भात कापणीचा. हे बघा इथून काय केलं माहिती आहे का, इथून ज्यांचं शेत आहे त्याने थोडे थोडे ना दोन दोन अशा काय बोलतात यार, ओ my God आठवत नाही आहे, दोन तीन हे कापलेत मुदे. तर म्हणजे इकडून जे त्यांचं शेत तिकडे झालं आहे भात कापायला, त्यांना जाण्यासाठी मदत होईल. सो हे एक चांगल्या माणसाचं लक्षण आहे. हे बघा ह्याच्यातून वाट बघा कशी, अशा प्रकारची वाट आहे. भाताची लोंबसुद्धा पडली इकडे, पाय पडून त्याचे हे होईल. तर मी जरा तिला बाजूला करतो, ह्याच्यामध्ये फसवली तिला, आता ती नाही पडणार. आपण जाऊया ह्या बांधाच्या दगडी बघा कशा आहेत.
ह्यातून किरव्या वगैरे असतात, खेकडे. हे बघा बिला आहेत वगैरे इकडे, मग इकडे बिला आहेत खेकड्यांची. हे बघा ह्या साईडचं भात आहे ना, हे झालेलं भात आहे, हे अजून झाले नाही बा. हे बघा हे हिरवगार दिसतंय, हे असं थोडंफार कलर चेंज आहे, म्हणजे व्हाईट व्हाईट दिसतंय, म्हणजे हे झालेलं आहे, हे अजून झालेलं नाही आहे. चला तर आपण बघूया. हे बघा इकडे भात वगैरे सुकट टाकलेला आहे. आता मी वाट काढत काढत जातो इकडून, वाट आहेच ठेवलेली माणसांनी आपल्या. काका आई झाला काय, झाला काय? हो होय तुमचा फोटो काढतो, दादाला पाठवतो ना, गावाला कामं चाललेत ती. काका हो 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 हो, ही असते पद्धत आपल्या कोकणातली भात कापायची. भात कापून त्यांनी काय केलं माहिती आहे, दाखवतोच मी तुम्हाला तिकडे जाऊन. व्हिडिओ खूप मोठी होईल बट तुम्हाला समजेल की का कोकणात कशी शेती करतात. येत ना काकांनी आणि आईने आहे ना भात कापून येत ना, म्हणजे जागा अडवण्यासाठी असा ठेवला इकडे आणून, म्हणजे कौली करून इकडे जागोजागी, आणि त्याच्यानंतर मग हा असं सुकट टाकला जातो भात. आया किती उद्या बांधणार की दोन दिवस सुकवणार? तीन दिवस? जास्त ओला आहे म्हणून ना,
हम्म, वालायला तो.
तुम्हाला बोललो ना की जास्त ओला आहे भात. आमचं की दोनच शेत आहेत पण झालेच नाही ती महान केला ना, महान म्हणजे लेट होणारी, हा ना काका? महान भात केले माझ्या मम्मीने म्हणजे ते लेट होणार आहे म्हणून ते झा होय होय होय. तर ह्या प्रकारे तिकडल्याशी कौली उचलतात काका आणि इकडे असं सुकट टाकतात. ह्याच्यानंतर मग ते बोलले ना तीन दिवसांनी ते बांधणार, तोपर्यंत आपण तिकडे जाऊया, तिकडे पण आपली माणसं आहेत तर तिकडेही जाऊया आपण. तर व्हिडिओ स्टॉप वगैरे करत नाही मी, डायरेक्टच वाटल्यास तुम्ही मध्ये मध्ये स्किप करत जा, म्हणजे मेन पॉईंट आला की तुम्ही मग कंटिन्यू बघा. आत्ता थोडं तिकडे जाईपर्यंत दहा सेकंड वीस सेकंड किती होतील I don't know, skip करू शकता. अदरवाईज तुम्हाला जर प्रॉपर पाहिजे तर बघा. हे बघा इकडली शेती ही पण झाली. ओ my God, सोन्यासारखं भात दिसते मला. माझ्यामध्ये काहीतरी गाणं पण आहे सोन्यावरती, म्हणजे या भातावरती सोनं सोन्या सो काहीतरी बोलतायत काका, मला मलाच बोलतायत. आता मी जातोय तिकडेच, त्यांना कळलं की मी इकडे आलोय. हां तर कुठे होतो? रस्ता नाही, मग तुम्ही कुठून आलात? मला वाटतं तिकडनं आलेत ते लोक, लोक नाही थोडी माणसं. तर मी तिकडे जातो.
आता मी तिकडून वाट नव्हती म्हणून मी इकडून आलो आहे. हे आमचं स्टेज आहे, श्री सुकायदेवी तरुण हौशी मंडळ आगारोडी आगारोडी नंबर एक. मी फास्ट बोलतो आहे. हे बघा इथे भात सुकट टाकले. तर आता आपण बघूयाच की ह्या साईडून आपण शेतात उतरूया. आणि मगाशी आपण बघितलं ते लांबून थोडं बघितलं, आता एकदम क्लोज डीप जाऊन बघूया की काय करा. आणि तिकडे भात नव्हते कापत, ते काकाने आई आहे ना फक्त सु भात सुकट टाकत होते. तर इकडे आपल्या भात कापणी पण भेटेल, गवत कापणी पण भेटेल. काका गवत कापतायत इकडून दिसले मला. इकडे बाबा बाबा गवत कापतायत. तर बघूया. बाबा झाला गवत कापून?
गवत कापतो म्हणा आता, भात कापतो. तुझी तब्येत झाली का चांगली?
हम्म हम्म हम्म. तब्येत झाली ना चांगली?
कुठे झपाटलास का?
<laughs> नाही नाही हो.
हा होय वाटतं झपाटलास वाटतं कुठेतरी. कुठे वरडत असतोस ना तेव्हा तो.
होय असं असं काय
हा रात्रीचा तोच बोललं काहीतरी हाय म्हणतो, डोका रात्रीचा भिन होतं जास्त.
हां माहीत. हम्म. चला आपली भात कापणी दाखवतो मी तो.
हा काय
इकडून पर्याय इथून दाखवतो.
कोणला दाखवतोस तिकडं?
तिकडे ऑनलाईन नाही कोण असा टाकायची ऑनलाईन आपण आपली कोकणातली माणसं.
हं?
तिकडे काकांच्याकडे जाऊन येऊ आपण पहिला आधी. काका तिकडे दोन शब्द बोलतील. काय नाही काय नाही. अरे इकडे बघा चहा वगैरे मस्त तयारी आहे इकडे.
चाय पाणी पण दाखवतो.
हम्म चहा पाणी
त्या पाणी पिऊन जा आता.
चहा पाणी ना पियालाच नाही ना तसं मला थांबायला नाही तर जायला. जस्ट मजाक मस्ती. हे बघा इकडे भात वगैरे झाले. आधी काकांची व्हिडिओ. काका काय गवत काढताय? हा गुरा खातील गवत? खातात ना? बरं आहे बरं आहे. आता सोडीत नसेल ना काका गुरा ना? भात कापायची होय, तिकडे बघायला माणूस नाही कोणी. तर इकडे आपल्या माणसांनी इकडे भात कापून सुकट टाकलेला आहे. झाला का इथला? मला वाटते उचलली ती पिशवी पिशवी काकीनी काकीनी पिशवी उचलली तो झाला का सगळा इथला? का ओ काकी, ओ काकी, मी आलो म्हणून ही चायची किटली इटली उचलली का?
होय, तू आता आला सुद्धा.
मग
पिऊन जा, त्या पिऊन जा म्हटलेला.
झाला इथला
हा काय हा वरती कापायचा.
कापायचा म्हणा ना.
चिबूड आणलेला आहे नाश्त्याला. हा काय
हां आता मग इथं चिवड खाल्ल्याशिवाय जात नाही मी.
हे कर हे सावली घरात आली. हे भात निघून होतो ना म्हणून काढू गेलो.
चला योगायोग असा आलाय की मी आलो चिवड पण कापतायत.
चिबूड खाऊन जा.
चला बघूयाच.
चंदू, त्या पियाला ये.
ते माझा इला कुठे हाय?
तो म्हणजे हिला कुठं आणणार?
हा?
इथं सगळं आणलेलं आहे.
आणि बसून
कापला ना कशाला?
माझा कुठं आणला?
हा बघा माझ्या हातात येत कोणता तरी.
तर मग खाली पडला.
आता शेतावर म्हणा चिबूड
मोजली ना माणसा किती होती?
हा
<laughs>
अरे काय तो कायच नाही याचा.
काहीच नाही याचा.
हा चिबूड म्हणतात त्याला.
चिबूड म्हणतात त्याला. होय, चिबुडावरती पण व्हिडिओ आहे.
सगळा माहिती असते.
घे, चिबूड खायला सुरुवात कर.
हो होय, खावा का तुम्ही काय उठला तर आपण खाय.
उरला तर नाही, आम्ही काय खाताव कधी पण, तुला कुठे भेटतोय?
उरला तर कसा?
होय, तो तर आहेच.
मग
या ना वा.
आणि बघा माणसं खात ना.
कुठं कुठं लागला बघा.
पाठीमागं लागला होता.
म्हणजे
बाबा पण येतील आता.
ते बिया घ्या, बिया घ्या.
चांगला पिकला.
बिया कुठे टाकता? बिया हा आपल्या तुम्हाला रुजवायला. हम्म, रुजवायला बिया
घे घे घे.
आहे ना.
हाय हाय.
हे खाय ती टाकायचं नाही.
हा, माझ्या वाटणीला याला.
येड चांगली असते.
हे घ्या घ्या बिया घ्या, बिया काढून घ्या. हे बिया काढा, म्हणजे पुढच्या वेळेस भेटतील नाही. चला तर चिबूड
त्याला चिबूड म्हणतात मला.
जर या घे बिया, कुठे चुकत घालतेस तू?
कशावर काढताय?
थांब काकी, बिया बिया बिया.
तुमच्याच वाटली ही बाई.
हां, ह्या आहेत बिया, ह्या पुढच्या वर्षीला कामाला येतील.
भात
तर आमच्या इथं मंदारचं मित्र आलं ना,
चला.
सुरेची वाटणी राहिली ती, सुरेची वाटणी राहिली ती
तर चिबडीच्या बिया ह्याला ठोकल्या होत्या ना संडासच्या ह्याला.
हां,
पण गेला असता.
ह्या म्हणत काय ठोकलेला?
हा काय? हां हां.
मंदार म्हणतो काकडीच्या न ते बिया आहेत.
मराठी होतं का हिंदी होतं?
मराठीच होत.
मराठी. हां, म्हणजे आपल्या कोकणातलं नव्हतं असतील.
नाही दुसऱ्या
हां, म्हणून त्यांना माहीत नसतील.
चांगला आहे तरी काही
चांगला हाय.
तिकडे वांदर आलाय तर कोणतरी
काय मला सांगितलं तो वांदा येतात म्हणून.
ताटली किंवा काहीतरी वाजवते. हां तेच, पण तो काय ताटली घेऊनच गेला होता का वांदर येतील म्हणून बघा.
मंकी येतात दर दिवशी आहेत चल.
होय का?
टाके पाहिजे तिकडं.
कोकणातला आभाळ.
वरून काय करतो सगळी
नाही
हे वांदाची बापा
ही सर्व तल आहे, तलाला पूर्ण सर्व माणसंच आहेत, काम करतात.
कापतो इकडे.
तिथे नदीनी जाते.
म्हणजे ह्याच्यात लावला नव्हता काय?
नाही जास्त लांबडी नाही ना भात.
नाही पण वाटेला लोक चिडवण्यासारखं घालायचं नाही.
मी जली कुत्री बित्री येतात ना, सगळा हा करून टाकतात. मला पण थोडीशी दिलंय नको आहे आता.
बाबल्या जात का
नाही नाही, मला चहा नको आता.
त्यांची कवट कवली टाकली,
आता चिबूड खाल्लेला आहे तर चहा कशाला?
त्यांची कवली टाकली
ते नेलं
मला बोला ना, कोकणातल्या माणसाला काय असो किंवा नसो चहा लागतोच,
भाऊ
त्या शेतावर हवाच.
हवाच, त्याशिवाय काही काम हलणार नाही. काकी कुठे गेले? काकी चहा नाही घेत तुम्ही? बरं आहे, काकीचं आवडलं बाबा मला, कारण का आपण आता चिबूड खाल्लाय ना, त्या चिबूडवरती
मी सोडला ना बाबा ते मुंबईत गेल्यापासून त्या.
इथे
त्या नको आहे.
ना मला नको,
मुंबईला जायच्या आधीच सोडली.
म्हणजे चहा पितच नाही.
नाही,
अरे बापरे, लय भारी.
आता दोन वर्ष झाली.
हा
आता आता सोडली, अगोदर प्यायची मी.
हा
हम्म हम्म.
मीटिंग ग्रामसंघाची.
ग्रामसंघ उद्या.
कोण येणार कधी भात कापायला? बघू आता कधी. काकीने तर वाट केली, आता सुरुवात करतायत. काकीने काढला पहिला ही कापला.
एकट्यावरती आलं माहिती आहे लय तडा येते काय पण
तो काका हिरवा आहे, कासार नाही कापायला लगेच आली तर होईल. आता रोज परत आदत तिकडे तिकडे आता फिरत कॅमेरे रोप.
कापल्याच्या नंतर कवली करून त्याची ठेवणार कुठेतरी इकडे, इथे ठेवतायत, डायरेक्ट सुकतच टाकतायत.
एवढा बरोबर आहे.
हम्म पाय नाही जाणार. हे वा
हाय बाण हाय रे, कवली
कापलेली नाही यंदा, दरवर्षा कापता बेंताना, यंदा नाही कापलेली, ही इकडनं कापलेली होती.
चार कोणी कापून तेवढ्यांतर वाढली असतील मग.
त्या हा हा मला हिला नाही जमत.
हम्म?
हलका वाटत असेल ना आता?
हा हलका वाटतो.
हे बघा, ही वाट आहे ना, म्हणून इकडे आहे ना भात वाटेवर येऊ नये, लोकांचं पाय वगैरे पडू नये म्हणून त्याला अशी काठ्या वगैरे बांधून त्याला नाडी बांधली.
हा पण टाईम तरी
नाडी म्हणजे सूम, धागा, जसं तुम्हाला समजेल तसं. असं पुढपर्यंत गेलं आहे. तिकडे ही काकीनी भात कापतायत. आज सगळीकडे लोक तुम्हाला लोक भातच कापताना दिसणार.
तेव्हा तू बघितलास ना तेव्हा बोलायला पाहिजे.
नाही म्हणते.